नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. ज्ञानराधा पतसंस्थेमध्ये अडकलेल्या हजारो ठेवीदारांच्या पैशाची वाटपाची सुरुवात ही एकवीस मे पासून होईल असा शब्द Suresh kute यांनी दिला होता. त्यामुळे हजारो ठेवीदार हे पतसंस्थेच्या शाखांसमोर गर्दी करून उभे होते. मात्र त्यांच्या पदरात पुन्हा एकदा निराशा पडली आहे. अजून किमान आठवडाभर तरी हे पैसे वाटपाला सुरुवात होणार नाही असं सूत्रांनी सांगितलं आहे. प्रत्यक्षात काय परिस्थिती आहे काय नाही हे स्वतः Suresh kute सांगू शकतील. मात्र सुरेश ज्ञानोबा कुटे, अर्चना Suresh kute, आर्यन Suresh kute यांनी गेल्या दहा बारा वर्षामध्ये जे काही साम्राज्य महाराष्ट्रात किंवा देशभरात तिरुमला ग्रुपच्या वतीनं किंवा कुटे ग्रुपच्या वतीनं निर्माण केलं ते अचानक पत्त्याच्या बंगल्यासारखं कसं कोसळलं असा प्रश्न अनेकांना पडला असेल. या सगळ्या धंद्यांचा किंवा या सगळ्या कॉर्पोरेट बिझनेसचा मूळ पाया जो होता ना ती होती ज्ञानराधा पतसंस्था. Suresh kute यांचे वडील ज्ञानोबा कुटे यांनी डोक्यावर कापडाचे गठ्ठे घेऊन बाजारा बाजारामध्ये व्यवसाय केलेला आहे, व्यापार केलेला आहे आणि आपला व्यवसाय सेट केलेला आहे आणि त्यांचाच वारसा Suresh कुटेंनी पुढे चालवण्यास सुरुवात केली. आजही हिरालाल चौकामध्ये त्यांचं क्लॉथ सेंटर आहे ज्याच्या जीवावर कुटे मोठे झाले. मात्र नेमकी ज्ञानराधा का बुडाली, ज्ञानराधामध्ये काय अडचणी आल्या, तिरुमला ग्रुप आणि ज्ञानराधा पतसंस्था यांचा कुठेही दुरान्वये संबंध नाही असं जाहीरपणे सांगणाऱ्या Suresh kute यांच्यावर ज्ञानराधामधील पैसे देण्यासाठी तिरुमलाचा आधार घ्यावा लागतोय असं म्हणण्याची वेळ का आली? मग ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये ज्या आय टीच्या रेड तिरुमला ग्रुपवर झाल्या होत्या किंवा कुटे ग्रुपवर झाल्या होत्या त्याचा परिणाम हा ज्ञानराधा पतसंस्थेवर कसा झाला? ज्ञानराधामधील हजारो ठेवीदारांच्या कोट्यवधी रुपयांच्या ठेवी या कशा अडकल्या असे एक ना अनेक प्रश्न गेल्या सात आठ महिन्यात चर्चेले गेले. ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते मे दोन हजार चोवीस तब्बल आठ महिन्यांचा काळ लोटलेला आहे आणि अद्यापपर्यंत Suresh kute यांच्याकडून ठेवीदारांना छदामही मिळालेला नाही. ते सांगतायत की अनेकांना मेडिकल इमर्जन्सीसाठी किंवा मुलीच्या लग्नासाठी किंवा इतर कारणांसाठी तीनशे साडेतीनशे कोटी रुपये वाटप केले. आता वाटप केलेत का नाही केलेत हे त्यांनाच माहिती. ज्यांचे होते किंवा ज्यांना मिळाले ते कुणीही समोर येऊन सांगायला तयार नाही की आम्हाला पैसे मिळाले. मात्र एक मराठी उद्योजक आहे, बीड जिल्ह्यातला माणूस आहे, म्हणून वर्तमानपत्र असतील, पत्रकार असतील, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, इथपासून ते स्थानिकच्या सर्व पुढाऱ्यांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी देखील आणि उद्योजकांनी देखील कुटे फॅमिलीला सांभाळून घेतलं. कुटेंचं साम्राज्य अचानक कोसळू नये आणि एखाद्या चुकीमुळे किंवा एखाद्या अफवेमुळे कुटेंना मोठ्या प्रमाणात करोडो रुपयांचं नुकसान होऊ नये आणि कोट्यवधी रुपयांची ज्या ठेवी आहेत त्या ठेवीदारांवर नुक पश्चाताप करण्याची वेळ येऊ नये असा विचार सर्वांनीच केला आणि कुटेंना सहकार्याची भावना केली. मात्र गेल्या आठ महिन्यात कुटेंनी फक्त तारीख पे तारीखच दिलेली आहे. प्रत्यक्षात पैशाचं वाटप होऊच शकलेलं नाही. मूळ प्रश्न आमचा हा आहे की जर का कुटेंच्या म्हणण्यानुसार ज्ञानराधा पतसंस्था, ज्ञानराधा मल्टीस्टेट हा वेगळा बिझनेस आहे आणि the Kute group किंवा तिरुम तिरुमला ऑइल, तिरुमला पेंड किंवा इतरही दुधाचे व्यवसाय असतील किंवा त्यांचे इतर मसाल्याचे पदार्थाचे व्यवसाय असतील, कोकोनट ऑइलचा व्यवसाय असेल, या सगळ्या गोष्टी जर का वेगवेगळ्या असतील तर मग ज्ञानराधा पतसंस्था डबघाईला यायचं काहीच कारण नव्हतं. ज्ञानराधा पतसंस्थामधील जर का ठेवी सुरक्षित असतील तर त्या आजपर्यंत गेल्या आठ महिन्यात सर्व ठेवीदारांना मिळणं आवश्यक होतं, मात्र ते होताना दिसत नाही. Suresh kute हे स्वतः अगदी ऑक्टोबरमध्ये जेव्हा त्यांच्याकडं इन्कम टॅक्सची रेड झाली, ती इन्कम टॅक्सची रेड कुठल्या प्रतिष्ठानवर झाली, कुठल्या उद्योगावर झाली हे देखील त्यांनी अद्यापर्यंत जनतेसमोर येऊन सांगितलेलं नाही. जे हजारो ठेवीदार हे त्यांचे ग्राहक आहेत किंवा त्यांचे जे डीलर आहेत, सब डीलर आहेत, किरकोळ विक्रेते आहेत, या कोणालाही नेमकी कशावर रेड झाली आणि कशामुळं रेड झाली इन्कम टॅक्सची हे अद्यापर्यंत कळू शकलेलं नाही. पण ठीक आहे, तो त्यांच्या व्यवसायाचा भाग आहे, काही जर का त्यांना हाईट ठेवायचा असेल तर हरकत नाही. पण जवळपास नव्वद हजार ग्राहकांच्या ठेवी जर का, ठेवीदारांच्या ठेवी जर का त्या पतसंस्थेमध्ये जर का अडकलेल्या असतील तर त्यांच्या विश्वासाला तडा गेलेला आहे आणि तो तडा हा सुरेश कुटेंच्या भोंगळ कारभारामुळे गेलाय असं आता म्हणावं लागेल. Suresh कुटेंनी सगळ्यांचाच विश्वासघात केलाय. म्हणजे गरीब चेहरा आणि आतमध्ये मात्र वेगवेगळे उद्योग करण्याचा नको तो त्यांचा स्वभाव, यामुळं पतसंस्था अडचणीत आली का? पतसंस्थेमधून किती रुपयांची, किती कोटी रुपयांची, किती लाख रुपयांची कर्ज वाटप झाली याचा सुद्धा कुठं ताळमेळ नाहीये. पतसंस्थेच्या मध्ये ज्या ठेवीदारांनी विश्वासानं ठेवी ठेवल्या होत्या त्या ठेवीदारांच्या ठेवी या कशासाठी वापरल्या गेल्या याचा देखील कुठंच ताळमेळ नाहीये. आणि Suresh kute त्याबाबत एक चकार शब्दही बोलायला तयार नाहीत. Suresh kute आज काय सांगतायत की तिरुमलाला फॉरेन फंडिंग झालेली आहे, बँक गॅरंटी आलेली आहे, अमुक अमुक बँकेनं आपल्याला पैसे दिलेले आहेत. पण मुळात प्रश्न सुरेश कुटेंना हा आहे की पतसंस्था आणि तिरुमला ग्रुप किंवा kute group हे जर का वेगवेगळे असतील तर तिरुमला ग्रुपमध्ये पैसे आल्यानंतर ते पतसंस्थेला कसे वापरता येतील? आणि पतसंस्थेचा धंदा हा जर का त्यांनी वाटोळं केलं असेल आणि त्यातले पैसे जर का स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा स्वतःच्या बिझनेससाठी वापरले असतील तर हा मनी लॉन्ड्रिंगचा प्रकार आहे. आणि जर का अशा पद्धतीने मनी लॉन्ड्रिंग झालेली असेल तर सुरेश कुटेंवर मोठ्या प्रमाणात वेगवेगळे गुन्हे देखील दाखल होऊ शकतात. आता गुन्हा दाखल केल्यानंतर आहे ते पैसे किंवा मिळण्याची अपेक्षा असलेले जे काही रकमा आहेत त्या मिळणार नाहीत म्हणून अनेक ग्राहक जे आहेत ते पोलिसांपर्यंत जाऊन सुद्धा परत येत आहेत. पण नेमकं पतसंस्था डबघाईला का आली? पतसंस्थेमध्ये अशी काय गौडबंगाल झाले? पतसंस्थेमध्ये असे कोणते कुटाणे सुरेश कुटेंनी केले की ज्याच्यामुळं त्यांची पतसंस्था पूर्णपणे बंद पडली? आज पतसंस्थेवर एकाही ग्राहकाचा विश्वास राहिलेला नाही. या गोष्टी समोर येणं गरजेचं आहे. एखादी पतसंस्था जर का उभा करायची असेल तर त्यासाठी किमान दोन हजार ते अडीच हजार हे त्याचे सभासद लागतात, जे काही डिपॉझिट त्या पतसंस्थेमध्ये ठेवतील. दहा अकरा जणांचं एक संचालक मंडळ लागतं, एक मुख्य प्रवर्तक लागतो आणि जवळपास तीस ते बत्तीस लाख रुपयांच्या ठेवी डिपॉझिट म्हणून सरकारकडे ठेवावं लागतं. मग सुरेश कुटेंनी जेव्हा पतसंस्था सुरू केली, साधारणपणे हा सगळा त्यांचा पतसंस्थेचा जो काही उद्योग व्यवसाय आहे तो सतरा अठरा वर्षाचा आहे. या सतरा अठरा वर्षापूर्वी त्यांनी जेव्हा पतसंस्था सुरू केली तेव्हा तिचा जीव खूप लहान होता, पण त्या पतसंस्थेच्या माध्यमातून त्यांनी मल्टीस्टेटला परवानगी आणली. वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये त्यांनी या मल्टीस्टेटचं जाळं उभारलं. मध्य प्रदेशच्या इंदोरमध्ये देखील या मल्टीस्टेटच्या शाखा आहेत. असं त्यांनी हळूहळू हळूहळू करत एक्कावन्न शाखा या ज्ञानराधाचा सुरू केल्या आणि त्याच्यामधून जवळपास सत्तावीसशे ते तीन हजार कोटी रुपयांच्या ठेवी त्यांनी गोळा केल्या. मग या तीन हजार कोटी रुपयांच्या ठेवी गेल्या कुठं? कर्ज कुणाला वाटप केलं? त्या कर्जाचा परतफेड झाला नाही का? ते कर्ज एन पी एमध्ये गेलं का? त्या कर्जाला जे गॅरंटर होते त्यांना यांनी नोटीस दिल्या आहेत का? असे एक ना अनेक प्रश्न आता उपस्थित होऊ लागलेत आणि कुटे यांचे कुटाने आता बाहेर येऊ लागलेत. कुटेंनी भोली सुरत दिल के खोटे अशा पद्धतीनं काम केलेलं आहे आणि यामुळं त्यांना मोठ्या प्रमाणात संकटांना तोंड द्यावं लागणार आहे. अनेक प्रश्नांची उत्तरं त्यांना द्यावी लागणार आहेत. वेळप्रसंगी त्यांच्यावर काही जर का केसेस झाल्या त्या देखील त्यांना झेलावं लागणार आहेत, कारण बीडकरांचा संयम आता सुटत आलेला आहे आणि त्यामुळंच या पुढच्या चार पाच सहा भागामध्ये जेवढे भाग होतील तेवढ्या भागामध्ये कुटेंचे जे काही कुटाणे आहेत, ज्ञानराधा का बंद पडली, तिरुमलावर नेमकी इन्कम टॅक्सची रेड कोणत्या प्रकरणात आली, तिरुमलाने किती रुपयांचा इन्कम टॅक्स चुकवला, जीएसटी किती रुपयांचा चुकवला, या सगळ्या गोष्टींवर आपण चर्चा करणार आहोत. गेल्या सात आठ महिन्यामध्ये पत्रकारांपासून ते पुढाऱ्यांपर्यंत अनेकांनी कुटे ग्रुपला सहकार्य केलं. मात्र आता आम्ही इन्व्हेस्टिगेशन करणार आहोत, आम्ही काही कागदपत्रही गोळा करतो आहोत, आमच्याकडं बऱ्यापैकी इन्फॉर्मेशन देखील आलेलं आहे आणि त्याच्यामुळं पुढील भागांमध्ये एक पतसंस्था उभारण्यासाठी काय काय गोष्टी लागतात आणि ती पतसंस्था का लयाला जाते, का अवसायनात निघते, का बुडीत निघते आणि त्या संचालकांना का फरार व्हावं लागतं, या सगळ्या गोष्टींचा आपण उहापोह करणार आहोत. त्यामुळं News&Views या यूट्यूब चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि News&Views या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्ञानराधा का बुडाली यावर आपण निश्चितपणे प्रकाश टाकणार आहोत आणि ठेवीदारांच्या ठेवी मिळाव्यात यासाठी देखील आपल्या परीनं प्रयत्न करणार आहोत.